पाय धरा, पाय धरा, टांगडं धरा.
अहो, मी मरायला लागलं दादा, लागलं.
नाही लागलं.
नाही लागलं.
लागलंय.
नाही लागलं. काच गेली काय?
लागलंय.
काच गेली.
याच्या आईला याच्या आईला बायकडे वळखलं राहतो मला पण.
मी म्हणलं ना नाही लागले ह्यांना.
त्याच्यावर बांगडी पडली तर मी म्हणलं ह्यांच्या हातात
थांबा थांबा म्हणल्यावर मला बी खरं वाटलं.
बरं.
Everybody, everybody.
आम्ही सगळे फाईन हाय, तुम्ही कसे हाय सांगा. आम्ही हवेत फॅन मध्ये उडाय चाललोय आता.
ए, लटकल की फॅनमध्ये.
बाय बाय, एवढी मोठी माणसं आली ती माझ्या अंगावर काटा यायला लागलाय. काय येडगाटायला लागली ती मला मला मध्ये चंद्र ती माझी बरं.
म्हणून तुला सांगतो जरा कचकून काला कुस्कारून हितवर भरून तर
हे तुमची बाई तर अशी वरती बा, अशीच मला कोण मारते.
अगं माझी बहीण तुला अशी गार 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 हवेत चालणे फिरवतीये.
धान्य फिरवू द्या मला नका. आणि गावाला
आला काही- आला काही पालतू झोपलं.
मटण जिरं त्यांचं चाललेलं.
काय झालं दादा, उठा की.
अहो, जरा पोस्टिंग चालू आहे जरा इथे.
अय, पोस्टिंग चालू आहे.
अहो अजून दिवस लांब आहे तर
ती दादा तर बोलतच नाही.
अजून साठ सत्तर वर्ष आपल्याला जगायचं आहे.
ती दादा तर
अं, मी तुला-
आवाज ताईनं लेकरं घातले तिकडं.
ए, अरे गप! मी पिलोय म्हणून
काय
आवाज खाली करून बोलायचं.
बारकी बापाला
कुठं आहे बायको माझी? तुझ्या आता आता कुठं आहे ती?
आता काय करू?
ही जोडीदारांना बाकी या बिचाऱ्यानं बाबा लेकरं घेतली नाही ती राहायची कशी?
ए, बायको कुठं आहे माझी?
बायकोला इज्जत द्यायला.
हे घे तुझ्या आता गाडी राहून जाऊन.
केला चालू.
आज आलोय आम्ही लोटवाडीमध्ये निलेश भाऊंच्या घरी पुन्हा एकदा लोटवाडी.
पण लोटवाडीत पुन्हा एकदा आलं पण अजून केस काय उगवलं नाही.
इकडं रानातली बाजरी वाढली पण तुमच्या टकलीची केस काय वाढली नाही.
आला तुम्ही त्याला पण एक केस आला नाही.
ए भाऊ, सगळं जाऊ दे. ए,
काय बघू खेळून दाखवा तुम्ही कबड्डी.
अय, मी तर नाही.
का बरं?
तुला बायकोला घेतलं उचलून बायको रात्रभर आता हंड्या इकडे.
कशी पाय लाथा हाणल्या? मला बोलवायचं होतं की मी केलं असत्या लाथाने.
होय होय.
हा?
एकटीच बहीण यायची लात आयुष्यभर तुम्हाला खायची ते ध्यानात राहू दे.
कशी पाय? बघू बरं, चला बरं खेळू.
काय?
कोण कुणाला ऐकतोय?
नका नका, कबड्डी तर मला खेळायचं.
मध्ये ना भ्याल्या.
अहो, आम्ही ढकललं होतं तुम्हाला.
भ्याल्या तुम्ही, भ्याल्या का नाही? भ्याल्या का नाही? खरं बोलायचं.
हा. अहो, आम्ही गटात ढकलतो.
हा?
अहो, ताई कुणाच्या बाजूने होताय?
दोघींच्या पण बाजूने तिकडं कोपरा तिकडं चालू.
तिकडचं करते या.
अंपायर निर्णय आज की रात ये डिसीजन पेंडिंग रहेगा.
हा?
अंकल की रात ये कबड्डी होएगी का खो खो होएगा का काय सुरलंपट होएगा ये कल बता जाएगा.
सूरला पटुला भारी खेळायला. डोळ्याला बांधायचा, लिंबाचा ठोपा एका हातात द्यायचा. काय त्याला सपासप जाऊन हाणायचं.
त्याला आंगळी कशी हा.
कुणी कुणी हाणायचं? ज्याचं डोळं बांधले त्याला जाऊन बा- ह्या बाकीच्यांनी जाऊन हाणायचं आणि ती जी धरतंय म्हणजे ज्याच्या डोळ्याला बांधले ते तिने थापा हाणला की त्या माणसाला जाऊन धरायचं.
शहाणं दिसताय मग.
हाणलं की पाठदिशी मिठा मिठी हाणायची.
मग निभार मार खायचा एका माणसाने.
आव ते लांब पळायला लागलं ना.
नका पळू असं लांब, मी नाही तुम्हाला कुठं उचलून ना.
त्यांना भ्या वाटायला उचलून आपलं
मला वाटलं आता उचलून फेकते का काय मला वरती असं असं करायला लागलं.
तो तो हाय तो हाय धिप्पाडच्या धिप्पाड.
नाही, व्हिडिओ मध्ये बघितलं तुम्हाला करा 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 असं फिरवून बाहेर फेकून दिलेलं, म्हणून मला वाटलं मला पण फेकून देते काय,
म्हणून जरा सावध म्हणून ते पार्टीला जाऊ
ए
म्हणून ते लांब
नका.
नाही नाही भाऊजासनी नाही बाया काय
लांब फिरायला लागले.
ए ए ताई, तुला लयच नखरा करायचा असेल तर ह्या पिक्चर हिनं लय टकोर खाल्ले माझं.
करत. हा. नाही नाही नाही, ही चुकीचं बोलतोय. मी माझ्या माझ्या भावापाशी जाऊन बघते.
भावाला पण उचलेल माझी बहीण आणि सगळ्याला उचलेल.
नाही नाही, मी गरीब आहे होते.
बघा बघायचं का बरोबर नवरा लय ताकद.
नाही, मी खरं लय गरीब आहे. तुम्ही काय पण
बहीण आम्हाला दोघांना मग उचलाय गेला मोटर सायकल कमरत हा पंच्याहत्तर किलो वजन झाले, उगाच नाही राव.
काय मी कशाला ऐकलं? आणि माझं पंच्याऐंशी आहे.
छटाकभर.
आपण सगळे बोलते पण हे जोडपं बोलत नाही, काय भानगड आहे?
अहो, बोलणं तुमचं चालू आहे म्हणून आम्ही ऐकतोय फक्त.
लाजतंय ती जरा. अहो या इकडं पुढं, असं महाग जायचं नसतंय.
आवा, त्यांना भांडाय शिकवलं नाही मी.
हा या इकडं, इकडे या तुम्ही.
आवा
त्यांना अजून भांडायला शिकवलं नाही, ट्रेनिंग चालू आहे.
नाही मी शिकवलंय.
काय चला ट्रेनिंग देते तुम्हाला.
बर, उद्या चला मग भांडण हा.
हा इथे या मध्ये या इथं. कोणाला भांडायचंय?
हा हे मधली लागू बाय
कोणाला भांडायचंय?
अहो, तुम्ही एकीकडे गेलाय, आम्हाला एकीकडे पाठवलं.
हे मधलं त्याने हे बिचारी खावा तिकडे गेली कळत नाही. अहो, इकडे या.
मी तिथं जाईल.
ट्रेनिंग द्यायची ना तुम्हाला?
हा. ट्रेनिंग मला ट्रेनिंग पाहिजे काय?
ट्रेनिंग द्यायची तुम्हाला द्यायची का? बायकोच्या पार्टी द्या तुम्ही. तुम्हाला भांडायचं सांगितलं तर देत नाही पुन्हा.
ए किती जर बायकोचं लाडका असलं तर बहिणीच्या पार्टीत येत असते.
थांब ग, मला मागे सारं दे की
हा
हा.
बघतो चांगलं.
अहो, तुम्हाला येत आहे का आम्हाला येता
थांब ग जरा, मी जरा मागे घेऊ दे जरा बघतो.
काय मागे सारायला लागलाय? हा
जाताय का नाही ती माग?
काय माहित.
काढू का बघलं ती?
बोल आता, बोल आता.
हा जावा तुम्ही भांडा, बिंदास भांडा, आम्ही हाय माग.
ते जवळ चिटकून पण येत नाही आपल्या.
भांडणं गेली, आपलं ट्रेनिंग द्यायचं तर लांबच राहिलं. इकडंच गेली बिचारी.
पार्टी चेंज केली आहे.
येऊन बिऊन मधनं फिरायला लागली
अहो, लेकरू आहे वा.
निकरू द्या आमच्याकडे.
नुसती,
हा भांडा.
झोपले.
येऊन बिऊन मधनं फिरायला लागली.
आत टाकून ये जरा.
ए सायलेंट सायलेंट झोपले.
बरं झोपून ये जा, बरं झोपून ये जा, जा
झोपून या, जावा जावा, भांडायचंय खेळायचंय,
मग परत भांडूया, मग
जा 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 झोपून
जावा लवकर.
पदर खाऊन या चांगला भांडायला.
ये जा.
हा
ते लेकरू गेलं का नाही मला उचलून फेकते.
तर दोस्तानो, आज नुसती मजा चालली आहे बघा.
निमित्त आहे वा.
सगळीजण आज एका ठिकाणी ह्या माळावर गोळा झालेली बघा.
कोणी कोणी मटण खाल्लंय?
काय जरा पुढं होतो ना.
कोणी कोणी खरं सांगा.
हात वर करा बरं सगळ्यांनी.
मटण ज्यांनी खाल्लं ना त्यांनी हात वर करा.
ज्याने ज्यांनी खाल्लं नाही
खाल्लं नाही.
आता
आम्हाला दिलं.
हा मटण नाही खाल्लं नाही
नाही खाल्लंय.
नाही खाल्लं, नाही खाल्लं, कुठं खाल्लंय?
पुन्हा पार्टी
ए मटण कुठं खाल्लंय त्यांनी?
कुठं खाल्लंय?
हाडकं खाल्ले ते.
हा.
हाडकं खाल्ले.
यायला एक सुद्धा माणूस मला
हा मटण.
ओ विनायक दादा इथं या तुम्ही पुढं.
पार्टी ना.
बरं तुमच्या पार्टीत आहे.
आवा या इकडं सांगते तुम्हाला.
आव नाही, आव ते माणूस.
ओ दादा तुम्ही पण या.
आमच्या पार्टीत
हा
हा?
त्यांनी जिकडं
हा
होय होय पार्टी दे.
बहिणी जिकडं बहिणी तिकडं भाव असते.
सग सगळी त्यांच्या बरं असं दे.
हा
हा
असं आहे काय?
ए दोन बहिणी माझ्या एका साईडला आहेत, त्यामुळे टेन्शन नाही.
हा हा. काय नाही काय नाही,
आणि सगळे तुम्हाला भारी आहे.
एका एक
एका बहिणीला एक जर धपका दिला तर तिथं काय ह्या पार्टी दिली की दादा दिलाय.
हा, या. ऐक की आता मधली टकलीची केस उपसून काढीन परत हेअर ट्रान्सफर.
आ. कसं डायलॉग?
खतम, टाटा, बाय बाय.
पार्टी बदलली
हो
पार्टी बदलली.
चालतं शेठ.
अहो, तुमच्या नवऱ्यानं पार्टी बदलली की.
ए आ, आ, नाही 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 घेऊन येतो घेऊन येतो.
तुमच्या बदली एक दिवस.
पार्टी बदलली.
हा.
Money money is back.
तुम्ही आमच्या पार्टीत तिकडे कशाला गेला?
अजून ओ ओ अजून ह्यांचा नवरा अजून यायचा आहे आमच्या पार्टीत.
पार्टी बदलली. ए ताई, ये ना. ए ताई, ये. माझी ताई मी भिवू नाही तुम्हाला आता.
ए, कोण कोणाला ऐकतं का बा? नुसतं तोंडात दम नकाय, नुसतं तोंडात दम आहे, नुसतं तोंडात दम आहे तुमच्या.
ए ताई, ये ग. ये ग ताई. ए ताई, ये.
बघू कोण कोणाला
नको नको.
ताई पार्टी ताई, इथं तिचा प्रश्न आहे.
ऐकतंय. काय तर गेली, काय भिवून गेली, काय भिवून गेली,
ताई, इथं तिचा प्रश्न आहे. ताई, इथं तिचा प्रश्न आहे, इकडून ये.
काय भिवून गेली.
आता आता
बघायचं का?
बघायचंय.
वडा फाटी, वडा फाटी, ही फाटी, ही फाटी, ही फाटी, ही फाटी,
चला चला, चपला काढा.
काय करताय?
ही फाटी, ही फाटी तुमची.
मला वाटलं काट फेकून देणार, काय टेन्शन आलं तुम्हाला.
ह्या फाटीच्या ह्या फाटीच्या अलीकडे येऊन दाखवायचं.
राम राम.
तुम्ही यायचं नाही फटीच्या, तुम्ही यायचं नाही.
तुम्ही येऊन दाखवायचं, तुम्ही येऊन दाखवायचं.
आणि येणार की हो? या, या, या.
येणार घेऊन आलो. या या.
बघा परत फसू नका, असं का केलं म्हणू नका.
थांबा, मी पण वटणी बांधून घेते.
ओ दादा, या की.
मला नाही बाबा, हे माणूस मोडून टाकायचं
बघूच कोण कोणाला ऐकतंय.
मी जरा विश्रांती घेते, जरा बसते मी.
अय, मी आमपर आहे, आमपर नाही अंतिम राहिला आमपर.
मग काय तुम्ही वाढलं, आम्हाला ट्रेनिंग चालू आहे, आम्ही
मी आमपर.
हा.
बसतो दोघी जण.
आम्ही जरा विश्रांती घेतो, आम्ही जरा खाली बसतो.
यायला यायच्या कुठं आहे? जावा घेऊन, जावा घेऊन, घेऊन जावा. चला चला माघारी.
आताशी आताशी एक जण घेतली इकडे.
काय झालं? संपला आपला विषय.
संपला संपलं.
आताशी एक जण घेतली.
आता तर आउट झालं, भिवून
आली का आमच्याकडे?
आली आमची आमची आली आमच्या पार्टीत.
गेलं.
तुमची आली, तुमच्या कशासाठी आली माहिती आहे का?
नाही, दोघी जणी सगळ्या मिळून ह्यांना सोडायचं. जरा वाटतंय का बघा.
बाजूला हे बघ.
असं वाटत.
ते तुम्हाला चौघीला वाटते ना.
बांगड्या पडल्या.
घ्या तिकडे.
या तुमचं तिकडे
त्याचं काय
ए नाही नाही
जरा.
ए
परत ए पार्टनर
हात जोडून काय लागलं?
तसं मागण्या चिठ्ठी करायची नाही,
मी चटी कुठे आपल्या चटी कुठे
मागण्या चिठ्ठी करायची समोर.
पण तुम्ही आलता ना आमच्या पाठी, आलता
हा तुमची बी एक आलती आमच्या पार्टी.
तुम्ही आलते, संपला विषय. तुम्ही
चिटिंग केली तुम्ही सगळ्यांनी.
मग
झाली की.
होय, होय. आहा, का?
का आलो का करणार आहे?
वड, वड.
कशी कशी पळाली बा, पळाली बा, पळाली बा.
हा कमान कमान.
सगळे रे इकडे कोपऱ्यात.
हंपर आहे इकडे, हंपर आहे.
अहो, आपला काय गेला?
वाढ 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 की हाय.
माताजी.
पाय धरा, पाय धरा, चांगलं धरा. अयो,
अहो, मी मरायला लागलो दादा, लागलं.
ए थांब. ए प्लास्टर.
नाही नाही लागलं.
नाही लागलं.
लागले.
नाही लागलं तर
काच गेली काय? काच गेली काय?
लागले तर.
काच गेली.
याच्या आईला, याच्या आईला बाईकडे वळागलं राहतो मला पण.
मी काय म्हणलं, नाही लागलं. मी म्हणलं ना नाही लागले ह्यांना.
त्याच्यावर बांगडी पडली तर मी म्हणलं ह्यांच्या हातात पडली काय बांगडी?
थांबा थांबा म्हणल्यावर मला बी खरं वाटलं.
तर तर मित्रांनो, अशा तऱ्हेने इथं आज आपला डाव संपला
मला वाटलं तर.
खेळ संपलेला आहे, चांगल्या दिसायला लागले तरी.
आहे. भेटू आता पुढच्या नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. Bye bye.